अत्यंत महत्त्वपूर्ण तीन महत्त्वपूर्ण अपडेट पाहत आहोत. लक्षवेधी प्रश्न पाहूया सविस्तर. क्रीडा शिक्षकांची लवकरच भरती, क्रीडा मंत्री कोकाटे यांचे आश्वासन. 23 ऑक्टोबर 2025. दुसरी महत्त्वपूर्ण अपडेट आहे. महाराष्ट्राचे खाजगी शाळा शिक्षकेतर संघटनेची मागणी, राज्यातील संच मान्यता प्रक्रिया तात्काळ थांबवावी. तिसरी महत्त्वपूर्ण अपडेट आहे. टीईटी शिवाय पदोन्नती थांबवण्याची मागणी, प्रशांत बन्सीलाल बंब यांचे मुख्यमंत्र्यांना पत्र. महत्त्वपूर्ण लक्षवेधी प्रश्न पाहूया सविस्तर. नमस्कार मित्रांनो, चॅनलमध्ये आपले सहर्ष स्वागत आहे. तत्पूर्वी आपण नवीन असाल, चॅनल आता सबस्क्राईब करा, समोरील बेल आयकॉनला क्लिक करा. निश्चितच नवनवीन अपडेट Akil Tamboli sir classes चॅनलमार्फत सतत आपल्याला पाहायला मिळतील. पाहूया सविस्तर. खेलो इंडियासारख्या स्पर्धामध्ये महाराष्ट्र देशात दुसऱ्या क्रमांकावर असून या खेळाडूंच्या मागे क्रीडा शिक्षक सक्षमपणे उभा आहे. मात्र ह्या क्रीडा शिक्षकाला आज दारोदारी भटकण्याची वेळ आली आहे. क्रीडा शिक्षक हा खेळाडू घडवण्यासाठी आपलं आयुष्य वेचत असताना आज खाजगी शाळांमध्ये रोजंदारीवर काम करावे लागत आहे. क्रीडा शिक्षकाप्रती महाराष्ट्र सरकारला आदर असून वित्त विभागाशी चर्चा करून क्रीडा शिक्षकांच्या जागा लवकरच भरल्या जातील असे आश्वासन क्रीडामंत्री माणिकराव कोकाटे यांनी दिले. क्रीडा शिक्षकांची लवकरच भरती. दोन संस्थांमध्ये अत्यल्प मानधनावर प्रशिक्षक म्हणून राबतो आहे. अजूनही वेळ गेलेली नाही. 2013पासून सरकारने क्रीडा शिक्षकांची भरती केलेली नाही. आमच्यासारख्या प्रशिक्षकांना न्याय द्यावा. स्वप्नील करपे, सेट परीक्षा पास प्रशिक्षक. महाविद्यालयात क्रीडा शिक्षक होऊ असे स्वप्न उराशी बाळगले होते, मात्र ते ह्या जन्मात पूर्ण होईल की नाही ते सांगता येत नाही. आमचे जे हाल झाले ते पुढच्या पिढीचे होऊ नये ह्यासाठी मी तर आमच्या मुलांना ह्या शेतात येऊ नये असेच सांगेल. संतोष लहाने, क्रीडा शिक्षक. 2016ला डॉक्टरेट मिळवली. अनेक कॉलेजमध्ये मुलाखतीसाठी गेलो, परंतु त्या ठिकाणी अगोदरच जागा भरून ठेवलेल्या होत्या. लाखो रुपये मागण्यात आले. एवढे पैसे आणायचे कुठून? त्यापेक्षा एका खाजगी संस्थेत काम करीत आहे. डॉक्टर संदीप पाटील, क्रीडा शिक्षक. क्रीडा शिक्षकांनी त्यांची एका कार्यक्रमात भेट घेतली असता त्यांनी ही ग्वाही दिली. पुढे ते म्हणाले की 251 मुलामागे एक क्रीडा शिक्षक भरला जाणार असून त्याला लवकरच मूर्त स्वरूप येईल. क्रीडा शिक्षकांनी त्यांची भेट घेऊन निवेदन दिले. यामध्ये म्हटले आहे की गेल्या 10 ते 12 वर्षापासून शासनाने कुठल्या अनुदानित शाळेमध्ये क्रीडा शिक्षक भरती केलेली नाही. अनेक चांगल्या खेळाडूंनी BPEd, MPEd केले असूनही आज शासनाच्या नाकर्तेपणामुळे ह्या खेळाडूंचे वय वाढत आहे जात आहे. त्यांना नाईलाजास्तव कुठल्या तरी खाजगी शाळा महाविद्यालयात अल्प मानधनावर काम करावे लागत आहे. अनेक राष्ट्रीय खेळाडू नेट, सेट, PhD झालेले आहेत. अनेक क्रीडा शिक्षकांना कोरोना काळात नामांकित शाळांनी कामावरून कमी केले. परिस्थितीशी सामना करीत काहींनी खाजगी कंपनीत काम करीत चरितार्थ चालवला आहे. दुसरी अपडेट पाहूया.
दुसरी महत्त्वपूर्ण अपडेट लक्षवेधी प्रश्न. महाराष्ट्र राज्य खाजगी शाळा शिक्षक संघटनेची मागणी, राज्यातील संच मान्यता प्रक्रिया तात्काळ थांबवावी. महाराष्ट्र राज्य खाजगी शाळा शिक्षक संघटनेने राज्यातील प्राथमिक विभागातील 2024-25, 25-26 या वर्षातील संच मान्यता प्रक्रिया तात्काळ थांबवण्याची मागणी केली आहे. या संदर्भात संघटनेचे महासचिव मिलिंद जोशी यांनी माननीय शिक्षण संचालक, माध्यमिक, उच्च माध्यमिक, पुणे यांना सविस्तर निवेदन सादर केले आहे. संघटनेच्या निवेदनात नमूद केले आहे की सध्या राज्यातील विविध जिल्ह्यांमध्ये संच मान्यता, अतिरिक्त पदनिर्मिती व समायोजनाची कार्यवाही सुरू असून यामुळे शिक्षकेतर कर्मचाऱ्यांमध्ये मोठ्या प्रमाणात गोंधळ व अस्वस्थ निर्माण झाली आहे. संघटनेचे आपल्या पत्रात खालील न्यायालयीन आदेशांचा उल्लेख केला आहे. शिक्षण संचालक कार्यालय आदेश 2024-25 07652 2607, 28 मे 2025. माननीय उच्च न्यायालय नागपूर खंडपीठ याचिका क्रमांक 2377 2025, 2726 2025. माननीय उच्च न्यायालय मुंबई याचिका क्रमांक सदर संदर्भ या न्यायालयीन प्रकरणामध्ये संच मान्यता प्रक्रियेवर स्थगितीचे आदेश दिलेले असून न्यायालयाने सन 2023-24च्या संच मान्यतेनुसार पदनिर्णय करावेत असे निर्देश दिले आहेत. तरीही संघटनेच्या म्हणण्यानुसार राज्यात सर्वत्र नवीन संच मान्यता व समायोजनाची कारवाई सुरू आहे, जी न्यायालयाच्या आदेशाचे उल्लंघन ठरते. शिक्षकेतर कर्मचाऱ्यांच्या पदाचे महत्त्व अधोरेखित संघटनेने स्पष्ट केले आहे की शिक्षकेतर कर्मचाऱ्यांची भूमिका शालेय प्रशासनात अत्यंत महत्त्वाची आहे. प्रयोगशाळा परिचर, लॅब असिस्टंट विज्ञान शिक्षणाशी संबंधित जबाबदारीचे पद असून चिपळूणकर समितीच्या शिफारशीनुसार मंजूर करण्यात आलेले आहे. चतुर्थ श्रेणी पिऊन अटेंडंट केवळ साफसफाईपुरते नव्हे तर विद्यार्थ्यांचे संरक्षण, साहित्य व्यवस्थापन, कार्यालयीन दप्तराची निगा राखणे यासाठी आवश्यक. लिपिक वर्ग शालेय नोंदी, विद्यार्थी माहिती, शासन पत्र व्यवहार व ऑनलाईन कामे करण्यासाठी अपरिहार्य. संघटनेने म्हणणे आहे की या सर्व जबाबदारीची पदांची संच मान्यता फक्त आधार कार्ड आधारित विद्यार्थी संख्येवर ठरविणे चुकीचे आहे. सर्वोच्च न्यायालयाने विद्यार्थ्यांना आधार नसल्यास प्रवेश नाकारता येणार नाही असे स्पष्ट केलेले असल्याने अशा तांत्रिक अडचणीमुळे शाळांची वास्तविक पटसंख्या व पदनिर्मितीमध्ये विसंगती निर्माण होत आहे. न्यायालयाचा अवमान आणि कायदेशीर परिणाम. संघटनेने आपल्या पत्रात म्हटले आहे की न्यायालयीन स्थगिती असताना संच मान्यता व समायोजनाची कारवाई सुरू ठेवणे म्हणजे माननीय न्यायालयाचा अवमान आहे. तसेच RTF कायद्याच्या 2011च्या नियम 22(2) नुसार चुकीच्या पद्धतीने अतिरिक्त पदनिर्णय करणाऱ्या अधिकाऱ्यावर दंडात्मक कारवाई होऊ शकते, असेही त्यांनी नमूद केले आहे. संघटनेची ठाम मागणी. महासचिव मिलिंद जोशी यांनी शिक्षण संचालकांना केलेल्या निवेदनात म्हटले मागण्या स्पष्ट केल्या आहे. राज्यातील सर्व उपसंचालक शिक्षण अधिकारी माध्यमिक यांना तात्काळ आदेश देऊन शिक्षकेतर पदे अतिरिक्त घोषित करण्याची प्रक्रिया थांबवावी. सुरू असलेले संच मान्यता व समायोजन कार्यवाही थांबवावी. संघटनेचे म्हणणे, संच मान्यता प्रक्रियेमुळे शिक्षकेतर पदे धोक्यात येत आहेत. ही प्रक्रिया नियमबाह्य व अन्यायकारक आहे. न्यायालयीन आदेशाचे पालन करीत राज्यभरातील शिक्षकेतर कर्मचाऱ्यांचे हित जपले जावे, असे संघटनेचे महासचिव मिलिंद जोशी यांनी निवेदनात म्हटले आहे. निष्कर्ष: राज्यातील शिक्षकेतर कर्मचाऱ्यांची संच मान्यता व समायोजन प्रक्रिया न्यायालयीन आदेशाच्या पार्श्वभूमीवर वादग्रस्त ठरली आहे. शिक्षकेतर संघटनेने या कारवाईवर तात्काळ स्थगिती देण्याची मागणी करत शिक्षण संचालकांना जबाबदारीचे भान ठेवून निर्णय घेण्याचे आवाहन केले आहे. महाराष्ट्र राज्य खाजगी शाळा शिक्षकेतर संघटनांनी 15/10/2025ला माननीय शिक्षण संचालक यांना दिलेले निवेदन हे आपण पूर्ण माहिती बघितलेली आहे. टीईटीबाबत 1 सप्टेंबर 2025च्या कोर्टाच्या आदेशामुळे शिक्षकामध्ये, राज्यातील शिक्षकामध्ये, भारतातील शिक्षकामध्ये संभ्रम झालेले आहे. एकीकडे टीईटीशिवाय पदोन्नती थांबवण्याची मागणी, आमदार प्रशांत बन्सीलाल बंब यांनी मुख्यमंत्र्यांना दिले पत्र. पाहूया पत्रामध्ये काय आहे. 23 ऑक्टोबर 2025. राज्यातील शिक्षक संवर्गातील पदोन्नती प्रक्रियेत टीईटी पात्रता नसलेल्या शिक्षकांना पदोन्नती दिली जात असल्याचे निदर्शनास आल्याने महाराष्ट्र विधानसभा सदस्य प्रशांत बन्सीलाल बंब यांनी सरकारचे लक्ष वेधले आहे. त्यांनी दिलेल्या निवेदनात नमूद केले आहे की सर्वोच्च न्यायालयाने सिव्हिल अपील नंबर 1385 ऑफ 2025 दिनांक 1 सप्टेंबर 2025 स्पष्ट आदेश दिले असून फक्त टीईटी पात्र शिक्षकांनाच पदोन्नतीस पात्र मानावे. मात्र राज्यातील काही जिल्हा परिषदांनी हा निकाल डावलून पदोन्नती प्रक्रिया सुरू केल्याचे समजते. बंब यांनी सांगितले की ही कृती शिक्षणाच्या गुणवत्तेवर परिणाम करणारी असून भविष्यातील पिढ्यांसाठी घातक ठरू शकते. त्यांनी सदर पदोन्नती प्रक्रिया तात्काळ थांबवावी किंवा जारी आदेश मागे घ्यावेत, तसेच जिल्हा परिषदांना स्पष्ट निर्देश देण्याची मागणी केली आहे. सदर निवेदनाची प्रती राज्यातील शिक्षण संचालक, आयुक्त शिक्षण आणि सर्व जिल्हा परिषद यांना पाठवण्यात आली आहे. पाहूया सदर निवेदन पाहूया. आमदार बंब यांनी दिलेले निवेदन. ह्या.